बरं हे पाय डॉली, आता पाहुणे येतील 12 वाजेपर्यंत येतो म्हणे, 12-1 तरी वाजतेच. घरून निघता निघता एवढ्या जणाले 1 वाजते. तर पाय आता काही करायचं आहे नाही, स्वयंपाक झालाच आहे. आता तू काही करू नको, फक्त तू कनी एवढं करून ठेवजो, मिरचे आणि कांदे कापून ठेवून देजो. मग आले का मग पोहा बनवता ते बनवले आपल्याला सोपं जाईन, लवकर पोहा होईल. हं? हो आई ठीक आहे, मी कांदे आणि मिरची कापून ठेवून. हा ठीक आहे, तेवढं काम करून ठेवजो. आणि जर आम्हाला येवायला उशीर झाला आणि येऊन गेले सगळे तर पाय धुवाले पाणी देजो. हं? गाडीचा आवाज बाहेरूनच येईन, आले तर बाहेरूनच आवाज देईन, सरपंच भाऊ सरपंच भाऊ करून ते बाबा. तर पटकन बाल्टीभर पाणी आणि एक गडवा घेऊन बाहेर जाजो आणि पाय धुवाले पाणी देजो सगळेले. हं? आणि घरामध्ये बसवजो, आपल्या रूममध्ये आपल्या हॉलमध्ये सोफ्यावर सगळेले बसवजो, बसा म्हणा. हा आणि मग पाणी आणि चाय पण द्यायला लागणार. मी पोहा वगैरे बनवून घेणार. मग चाय पोहा की काही नको करजो तू, फक्त तू पाणी देऊन देजो आणि सांगजो का थोडेसे बाहेर गेले म्हणा आई बाबा. आणि ते तर नोबतच नाही येऊ देणार मी म्हणा, मी येऊनच जाईन. आम्ही 11 वाजेपर्यंत येऊनच जातो. जर आम्हाला कोणत्याही कारणानं म्हणा का उशीर झाला तर म्हणजे अशी सांगतो नको कपडे घेवायला गेले म्हणून, अशी म्हणजे का कामानिमित्त बाहेर गेले म्हणा आई बाबा, अशी म्हणजे जर उशीर झाला असतं. नाही तर मी आलो, आम्ही मी असली म्हणजे तर मग काही फिकरच नाही मग.
ते कुठं कमला?
बरं बरं चाल डॉली, वाट पाहते तुझे सासरे. आणि कांदे आणि मिरची कापून ठेवजो फक्त, तेवढं करून ठेवजो फक्त. चाल मग मी येतो, बात येतो मी. हं ठीक आहे, मी करून ठेवन.
काय करतो, किती उशीर? आतापर्यंत आपण तिकडे बस स्टँड पर्यंत पोहोचलो असतो. चाल ना बा लवकर लवकर येणे झालं पाहिजे तिकून. 12 वाजता म्हटलं ना, युवा आहे ना तर 12 वाजताच येतील ते. आणि तू आपल्या घरातच घुसूड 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 सुरू आहे.
काही नाही, डॉलीला समजावून सांगत होती का आपल्याला उशीर झालाच आणि ते आले तर बा पाणी किनी देजो बसवजो म्हणून तेवढं सांगत होती तिले. आणि कांदा आणि मिरची कापायला लावले तिले. आले पाहुणे का बातच मग पोहा खोरखार करता येते. आता जेवतीन का आता? जेवण करूनच येतील ना आता. आता थोडं जेवतीन, आता पोहा चहा पोहाच करा लागन, संध्याकाळी जेवण होईन. तर ते सांगत होती तिले थोडंसं.
कसे कापवन ते सांगितली, कसे कापाचे?
माहित आहे तिले. आता बनवला नाही का किती वेळा पोहा बनवला? पोहा काय नवीन आहे का, नवीन डिश आहे का पोहा? माहित आहे तिले कसे कापा लागते तर. चला मग आता उशीर होतोय ना, चला लवकर जाऊ आणि पटकन येऊन जाऊ.
हो चल चल लवकर जाऊ ना, ते काय घे पटकन. आणि चल आंबे बी घ्यावा लागन अजून. मग अजून तुला काय काय लागते ते घ्यावं लागन अजून. मग तिथं बाजारात गेल्यावर म्हणतो अरे हे घेवायचं आहे, ते घेवायचं आहे, हे घेवायचं आहे, ते घेवायचं आहे, पुरा दिवस चालला जाईल बाजारातच. म्हणजे बरं वाटणार नाही मग. सोयरे इकडे घरी येईल आणि आपण बाजारात राहू. त्याच्या येवाच्या पहिले आपण आलो पाहिजे घरी. कशा हिशोबानं म्हणून राहिलो मी लवकर चाल म्हणून.
हो ना, होते ना आता जमते, 9:30 वाजले. चला.
त्याची निघाची घाई बी सुरू असन, निघतही असन ते. आपण घरातच आहो.
चला ना, चला आपण बी निघू, चला. कायले घरातच आहो आपण, चला.
चला चला चला, झाले झाले झाले, तयारी झाल्या. चला चला पटकन निघा घरून.
हो झालं झालं. हे ललिता काय माहित बाप्पा काय करून राहिली तर बिंदू काय करून राहिली होती काय माहित. आता बाई तयारी करून राहिली वाटते. किती तयारी करते ते, तयारीच नाही झाली का तिची अजून? नवरीच सजून राहिली काय तर. आणि मदनही नाही आला दुकानातून अजून.
आलो आलो मी आलो आई. आला का बल्ली? आला का दुकानात? आहे का बल्ली? का बंद केलं दुकान? बल्ली आला बाबा, त्याची येवाची वाट पाहत होतो मी. आताच आलो तो, त्याला समजावून सांगलो आणि इकडे आलो मी. चला मग झाले का तयारी? चला चला पटकन निघा.
ललिताची तयारी नाही झाली अजून. लागन तर धैर्याले मॅच तयार केलं. हे मापाशी आहे तो, आणि ते तिचीच तयारी नाही होऊन राहिली. काय किती मटकून राहिली, काय करून राहिली काय माहित, तिचीच तयारी नाही होऊन राहिली.
झालीच नाही का अजून ललिताची तयारी? काय कामं करत होती का ते?
काम तर आम्ही दोघे मिळून केले बापूजी, मी केलं ते नाही केलं. माझी तयारी बातच झाली तिची, व्हायचीच आहे, काय करते काय माहित. जाय बरं मदन जरासा जाऊन पाय कर म्हणा पटकन तयारी कर, करायला लावतील आणि आण. चला पटकन. मोहन गाडी आहे का तयार आहे का आपली गाडी?
आपल्या गाडीला काय झालं आई, गाडी तयारच आहे. तुम्ही निघा पटकन पहिले घरून, तेव्हा तर गाडी चालन. तर गाडी झाडून देऊ काय एकटी खाली खाली पिली? दादा मी पाहतो ललिताले पटकन, तुझ्या गाडीत बस. वहिनी आई जा बसा गाडीत, मी आणतो ललिताले बात कर आणि कुलूप गिलूप लावून देतो.
नाही बापा, तू म्हणशील ललिताले लाव कुलूप, आणि ते कसं लावते आणि काय लावते तिच्या भरोश्यावर मी बसत नाही बापा. जाय तिले आण पहिले, मीच लावतो मा हातानं कुलूप. आणि चल मग बिंदू तू जाऊन बस गाडीत. मोहन ने बिंदुले परीले धैर्यले घेऊन जाय, बसव गाडीत. जा बिंदू तू जाय, आम्ही येतो ताला लावून.
बिंदू चल मग घे धैर्यले. ये बाबू चला.
तुम्ही जा ना, तुम्ही बसा ना गाडीत. मोहनचे बाबा तुम्ही काय थांबले, मी येतो ताला लावून. मी
थांबतो ना मी, बसले सुनबाई, थांबतो मी.
झाली बापा तयारी. हे साडी तर जमतच नाही ना, किती टाइम लागला. चला आता झाली तयारी, आता मायाले फोन लावून देतो आणि सांगून देतो मी चालली म्हणून. तर काय सांगू तिथं पाहुणे आणू नाही आणू सांगितलंच नाही मायानं. माया आईले का नाही काय माहित गड्या, काळजीच नाही एवढी मा आई बापाले. मग म्हणते पोरीचं जुळत नाही जुळत नाही, आणि मग वय झालं म्हणजे मग कसंही देते ढकलून, पहिलेपासून काळजी घेत नाही.
चाल ना माता मा काय करून राहिली तू, चाल ना लवकर, सगळ्याच्या तयारी झाल्या, वहिनी जाऊन बी बसल्या गाडीत. तू काय करून राहिली, मटकूनच राहिली काय? एवढं मोठं काय घालायची गरज होती तुझे का? लग्नाला चालली काय?
काय बोलता हो, झाले का तयारी? बिंदू ताई जाऊन बी बसले का गाडीत? मी हे साडी घालायला मला टाइम लागला, चला मी बी येतो.
कायले तरी ते घातलं, जे होतं तेच बरं होतं ना. हा लग्नाला चालली का? लग्न आहे का तिथं? काऊन पुन्हा चाललो कोणाच्या घरी लग्नाला चाललो का? एवढं मोठं घालून घेतली तर?
पाहुणे चाललो, टापटीप दिसलं पाहिजे साजत. हेच काय जसं जसं राहिलं तसंच जाणं, जसं घरी तसं दुसऱ्याच्या घरी चालते काय? चांगले असे स्टँडर्ड मोठे लोक दिसले पाहिजे, तसं जा लागते, त्या गावातले लोक बी पाहिजे. तुम्हाला काय आहे?
नाही मला काहीच नाही, सगळं तुलेच आहे, मला काहीच नाही. चल आता लवकर होय निघ बाहेर पटकन.
हो हो चला चला चला. हट बापा, राहिलं मायाले फोन करायचं. आता फोन करून सांगून देतो म्हणलं तर जाऊ दे, तिथं गेल्यावर फोन करून, तिथं गेल्यावर चहा पाणी झाल्यावर तर बसणंच आहे दिवसभर, मग फोन करून देईन.
शांते, अरे शांते.
काय म्हणता हो? कामही नाही करू देत द्या ना, काय म्हणता बोला.
अरे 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 एवढी काऊन भडकतो बाप्पा, एवढी काऊन भडकतो? आता काय म्हटलं मी ना, फक्त आवाज दिलो ना तुले, एवढी रागात काय आहे तू? हा तो थोबड थोबड पाय ना ते तुझे लाल लाल झालं आहे कायच्यासाठी होय? हा काऊन सुनबाई गेली तर कामा जीवावर येऊन राहिले का? हा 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 आता एकटीवर आला ना आता, आता तू तशीच करशील आता. आता थोडशासाठी तू कुत्र्यासारखी भपकन होशील आता.
तसं नाही, माय काम काही मला भारी नाही होत, तिघाच्याच काम आहे. पहिले गौरी नाही होती तर पहिले बी मी करतच होती तिच्या लग्नाच्या पहिले. आता 3-4 वर्ष झाले तर करून राहिली ते तर काय ते 2 दिवसासाठी जाईन तर माझ्या जीवावर येईन काय? ते काही नाही आहे, तसं नाही आहे. बोला तुम्ही काय आवाज दिला तुम्ही? मी स्वयंपाक करून राहिली ना, मी पोया रांधून राहिली. गरमीच्या म्हटलं पटकन पोया रांधून होते, बाहेर येतो पटकन. तर अजून आवाज दिला तुम्ही, बोला काय म्हणता?
तेच तेच म्हणत होतो मी, लवकर स्वयंपाक कर दे मला वाढून, जातो वावरात. ते वानर मोठे धूम करून राहिले आता, आजूबाजून काही खावाले आहे नाही, आपला आंबा आहे फक्त एक, तर त्याच्यावर मोठे धूम धूम करते आता ते. आता म्हणून म्हणतो होतो, नाही तर ते बांधून तिथं खाऊन घेऊन वावरात.
हो आता आता पहा ना, उतरून टाका तो आंबा. आता लय झालं, लय लय राखण केली, आता उतरून टाका उद्या गिद्या, उद्या नाही तर परवा तो आंबा उतरून टाका, ते झंझट बंद करा ते.
पाहिजे येतो वावरात तू दुपारच्या वेळेस बसजो आंब्याजवळ, मी जरासा जाईन पाहिन कोणी व्यापारी कोणी व्यापारी सापडते काय तर आंब्यासाठी. नाही कोणी सापडन तर मीच उतरून घेईन, मीच इकाले घेऊन जाईन. कोणी सापडन तर त्याच्या हुंड्यामध्ये देऊन देईन त्याले. नाही
हो जेवढ्यात म्हणते तेवढ्यात देऊन दे जा, पण 20,000च्या खाली नको घे जा.
हो तसाच करतो. रान पटकन डब्बा बांधून दे, मग दे डब्बा बांधून. इथं जेवत बसल्यापेक्षा वावरातच जेवतो.
या ना आता अंदर, मी पोया करून राहिली तर घ्या भाजी गिजी डब्यामध्ये.
तुला काय झालं शांते? काल रातच्यापासून पाहून राहिलो मी. हा सुनबाईले तू सोडवायला गेली, तिकून आली, तू तू दिमाग सटकला तू, पण तिकून आली का? हा तिकून आली तू रातपासून तशीच बोलून राहिली तू हेकडवानी. काय झालं तुले? सुनबाई माहेरी गेली म्हणून राग आला काय?
नाही व, ते माहेरी जाईन तर मला कायले राग येईन. गेली 2 दिवसासाठी, आता कोणी माहेरी जाते 2 दिवसासाठी? ते नाही, ते इंदिरा इंदिरा होय. हा मोठी बोलली मले काल संध्याकाळी, चांगलीच बोलली, चांगली बेइज्जतीच केली तिनं माईवाली.
इंदिरा तुले बोलली, तू बेइज्जती केली काहून बापा, कायच्यासाठी?
हो ना, आणि ते बी नासुकल्या कारणावर. आता धनंजय त्या दिवशी आलता घरी, बेबीबाई घेऊन आलता त्याले, मी सिलेंडर दिला तर सिलेंडर काऊन दिला म्हणून मा संग भांडली ते.
होय हे पटलं नाही बा मला. सिलेंडर मदतच तर केली तू, तिच्याच तर पोराला मदत केली का? दुश्मन आहे का तिचा? आता तुझ्या संग भांडली ते काय बोलली तुले? जास्त अनसण बोलली काय?
हो अडचणच बोलली जराशी, म्हणजे स्वतःची सून पोरग सांभाळणं नाही होत आणि दुसऱ्याच्या सून पोरग सांभाळायला जातं काय अशी म्हणे. आता तुम्ही सांगा, मी माया सून पोरग सांभाळून नाही राहिली? आता 4 वर्ष होत आले लग्नाले, कधी काही केलं का मा सुनीनं? आणि ते घर घर होय मग ते होतच राहते थोडं बहुत.
राहू दे ना शांते, तू काय टेन्शन घेतं? तिच्या गोष्टी ऐकून घरात काय आपल्या बोवारी फैलं होतं. तू टेन्शन नको घेऊ, म्हणणार राहिले म्हणू दे. आणि आता कानाले खडा लाव, कोणाला मदत करू नको.
हो, आता नाही करत मी कोणाला मदत. हा, मदत केल्यावर बी बोलणे भेटते तर मग काय फायदा. आता नाही करत मी मदत, आता कोणी येऊ ना, आता आता नाही कोणाला काही देत आणि काही नाही.
नाही, खरंच गरज असली, खूप गरजू असला त्यालेच मदत करायची, नाही तर अशा आता पगार कमावते तो बी धनंजय बी, त्याचे मायबाप आहे, त्याची आजी मामा सगळे आहे इथं. हा, त्याची मदत नाही बी केली तरी चालते, कोणी त्याची मदत करून देते. तर आता नको करू मदत त्याची, काही काही मागायला काही काही नको. हं?
हो, आता नाही मी काही आता म्हणन, बायनाच करन सीधा. नाही बायना नाही करत, नाही बापा म्हणन हाय मापाशी पण मी देत नाही, तुम्ही माय मग मला बोलते, अशीच म्हणन मी सीधी धनंजयले.
झालं, कायले एवढं टेन्शन घ्यावं लागते? हा, आता टेन्शन घेऊ नको, बोलली तर बोलली जाऊ दे, बोलणाऱ्याले त्याच्यापाशी ठेव त्याचं. आता आपलं आपल्याला माहीत आहे, आपण आपलं कसं सांभाळतो. बोलणाऱ्याला माहीत आहे का आपल्या घरातलं काय काय नाही काय नाही. हं? जाय आता चांगली पोया भाजी बनव मस्त जाय.
बनवली भाजी, अर्ध्या झाल्या पोया, तर दोन चारच बाकी आहे. थांबा, तेवढ्या पोया करतो आणि तुम्हाला डब्बा बनवून देतो आणि गोल्याचाही डब्बा बांधतो.
देने के लिए होना साड़ी आपको घर पे पहनने के लिए होना या शादी ब्याह में पहनने के लिए होना? देने के लिए भाई साहब, देने के लिए चाहिए, 3 साड़ी चाहिए देने के लिए, लेकिन अच्छी अच्छी. अच्छा ठीक है, हमने वो बोलते हैं शादी में देने के लिए ना?
नहीं नहीं भाई साहब, शादी में देने के लिए नहीं, घर पे मेहमान आ रहे हैं उनको देने के लिए. अच्छी ही दे दो, कोई खराब मत दो कि लोग दूसरों को देने के लिए होए तो खराब दो, अपने पहनने के लिए हो तो अच्छी दो, अच्छी ही दो. मेहमान अपने ही है, मेहमान अपने मतलब पास के मेहमान है, ज्यादा दूर के नहीं है, पास के मेहमान है, तो अच्छे अच्छी साड़ियाँ दिखाओ.
अच्छा अच्छा भाई जी, हाँ ठीक है ठीक है. अच्छी मतलब बजट बजट कितना तक है तुम्हारा बजट? बजट हाँ दे दो 1000 के अंदर, थोड़ी ज्यादा भी हो गई तो चलेगा साड़ी के हिसाब से फिर. हाँ बराबर भाई साहब, मैं 1000 के आप बोले 1000 तक दे दो, लेकिन उसमें 1500 की भी साड़ी आ जाएगी, क्वालिटी देख के साड़ी की. चलो ठीक है, 1000 के बाद या 1000 के अंदर की मैं 2000 के अंदर की मैं बताता हूँ आपको साड़ी.
हाँ हाँ भाई साहब ठीक है, बताओ, दिखाओ, अच्छे अच्छे दिखाना, लेकिन साड़ी 3 साड़ी लेनी है.
हाँ बिल्कुल, आप फिक्र ही मत करो, एकदम अच्छी से अच्छी बढ़िया से बढ़िया साड़ी मैं आपको दिखाता हूँ.
मनीषाचे बाबा, मी काय म्हणतो मग डोलीसाठी बी घेऊन घेऊ का एखादी एक साडी? आता ते जाईन दिलेली आहे तर तेच मी नेसून दिले, हे नेसून जाई पण जायवा म्हणून घेऊन घेऊ का एक? आता आलोच आहे दुकानात तर.
सुनबाईसाठी काय ले कमला, सुनबाईसाठी आता लग्नात तर एवढ्या मोठ्या साड्या घेतलो, आता काय ले, आता आता राहू दे, हाय लय मोठ्या साड्या आहे सुनबाईपाशी, राहू दे.
घेऊन घेतो म्हणतो एखादी, काय होते हा एक साडी घेऊन घेतो. मग आता मग एकदम दिवाळीला एक रक्षाबंधनला येईल मग ते आपल्या घरी इथं.
घेऊन घे, तुझी इच्छा आहे तर घेऊन घे घे. मग मनीषाला घ्यावा लागन कमला, हे जातीन गावाले दिल्लीले, तो मनीषाले बोलावून म्हणतो ना तू, मग मनीषाला घ्यावा लागन ना साडी.
हो गड्या, मनीषाला बी घ्यावा लागेल मग 3 4 5 घेऊन घेतो एक खट्टे. नाही
एकखट्टे पाच भारी पडत ना कमला, एकखट्टे पाच नको घेऊ, आता तीनच घे सध्याच्या. मग आपण कधीतरी येऊन जाऊ, अजून हाय लय टाइम आहे, येऊन जाऊ आपण, मग घेऊन जाऊ सुनबाईसाठी आणि मनीषासाठी साडी घेऊन जाऊ, चांगले चांगल्यातून चांगल्या साड्या घेऊ. 1 तारखेच्या बाद पगार बी येते मा, तर चांगल्या साड्या घेऊ.
ठीक आहे, मग तुमच्या मतानं तसं करू. आता 3च घेऊ का मग? आता 3च घेतो मग.
दादा थकला काय? मी चालू? नाही नाही मदन, अजून नाही थकलो, आता जवळच आहे, आता दूर आहे काय खूप, तिकून येताना तू चालवतो.
जवळच राहिलं का आता, आलंच काय?
हो आलंच आहे आता, 1 किलोमीटर बाकी आहे आता. काहून तुला काय घाई आली, तुला गरमी होऊन राहिली काय? हा
नाही नाही, गरमी कायची, हवा तर भरभर लागून राहिली ना, गरमी नाही होऊन राहिली काही नाही. सहजच विचारली मी का आलं काय बा म्हणून, तुम्ही म्हटलं ना भाऊजी म्हणते ना आता आलंच म्हणून, म्हणून म्हटलं आलंच काय बापा. फोन करून दिला असतो हा मोहनचे बाबा, का 1 किलोमीटर अंतर बाकी आहे म्हणून पोहोचतोस म्हणून.
काय ले फोन करायला लागते का? तर काल सांगितलोच ना 12 वाजेपर्यंत पोहोचतो म्हणून, काही फोन गिन नाही करायला लागत.
वा बिंदू ताईची तर मजा आहे बापा, समोर बसून भाऊजी चालून राहिले गाडी, तर जास्त तर भाऊजीच्या हकात आहे गाडी, मजा आहे बापा बिंदू ताईची, आम्हाला बसायला लागलं मागं. बिंदू ताई हो बोल ना, बोल ना ललिता, काय म्हणतो, कसं वाटतं समोर बसून? मस्त पुरं चांगलं दिसते ना समोरचं पुरं चित्र, मस्त दिसते ना समोर? हो चांगलं दिसते ना, चांगलं वाटते ना. बसतं का तू, येतं काय? बस समोर बसते असतील तर ये ना, बस ना. नाही नाही बिंदू ताई, इकडून बी दिसते ना, हे खिडकीतून बी मस्त दिसते, मस्त व्ह्यू दिसते खिडकीतून. हो दिसते ना, खिडकीतून बी दिसते, इकडून मला ह्या खिडकीतून बी दिसते ना, हे समोरून बी दिसते मला.
ललिता चुपचाप बस आता, पाय काय पाहतो तर काय दिसते तर.
हो आता काय मुकच बसाव का, गोष्टी नाही करू काय?
काही गरज नाही गोष्टीची, बसा चुपचाप.
हा बसतो बाबा, येतो मी, लवकर येतो घरी, बात येतो मी 2 मिनिटात, जा तुम्ही तोपर्यंत घरी, 2 मिनिटात येतो मी.
लवकर ये, येतच असतील आता पाहुणे.
2 मिनिटात येतो, तुम्ही घरी नाही पोहोचले तर मी येतो. कोण पाहुणे येऊन राहिले वा कमला? माय सोय रे, ये डॉलीचे आई बाबा, तिचे भाऊ वहिनी येऊन राहिले ना रसाईले, त्याईनं आम्हाला नेलं, आम्ही आलो, आता आम्ही बोलावलं त्याईले रसाईले, तर बाद जाऊन कपडे घेऊन आले मी आता. तर आता येतच असतील, आता 12 वाजता पोचतो म्हणे, तर आता येतच असतील. असं काय, मग बिंदू बी येईन वा? हो येईन ना, बिंदू बी येईन. आता 2-3 दिवसा पहिलेच आम्ही बोलावलं होतं, पण ते म्हणे का बिंदून ते मोठं पोरग काय दोघं जण घुमाले गेले म्हणे, कुठं गेले तर ते आले म्हणजे आम्ही येऊ म्हणे, तर ते आले असतील, तर मग त्यानं रातच्यानं फोन केला, तर मग आज येऊन राहिले ते, येते ना बिंदू बी येईन ना. करजो मग कमला गोष्ट करजो मग, हे बी येईन ना, ललिता म्हणते ते, हे येईन ना, तिच्या संग गोष्ट करजो ना भावाची, तिच्या बहिणीसाठी. हो आता आले म्हणजे करन ना मी गोष्ट करन मी. आणि मग तसंच झालं ना, तुला फोटो घेऊन ठेवली त्या भावाचा मोबाईल मध्ये, का कॉपी किपी आहे का काही विचारते फोटो गिटो. मा मोबाईल मध्ये आहे त्याचा फोटो, तशी कॉपी नाही आहे, मा मोबाईलात आहे. बस गेला का कामाला गेला का त्या भाऊ? असं तर राहू दे घरी, मग आज आले म्हणजे आता चहा पाणी करून 4 वाजता मी आणून त्या घरी तिले, असं त्या भाऊ तर त्या भावासंगही बोलणं होईल. तो तर गेला गड्या, काय माहित आता असं काय माहित का आजच येऊन राहिले पाहुणे त्या घरी म्हणून, नाही तर तू कालच सांगितली असती तर मी त्याला थांबून ठेवली असती. तो तर गेला कामाले, काही हरकत नाही, फोटो दाखवून देतो तिले मी, 4 वाजता आणून त्या घरी तिले. हो ना फोटो दाखवून देईन मी, होऊन जाते. मी बोलली काय आणि तो बोलला काय. तिच्या बहिणीचा बी फोटो आणजो म्हणा तिले मग. असं ना तिच्यापाशी तिच्या बहिणीचा फोटो असन ना, कोणा बहिणीपाशी आपल्या आपल्या बहिणीचे फोटो राहते असं तिच्यापाशी. चाल मग काही 12 वाजता येऊन राहिले ते नाही, बरं मग मी येतो मग 2 वाजता त्या घरी.
सगळेले घेऊन येतो, बोलावतो मग सगळे चहा पाण्याले. मग रातचा तर तू करशील ना स्वयंपाक? हो, रातचा स्वयंपाक मी करन. आता मी आता चहा पाणी करन त्याचा आराम करते आणि कोणाला नेवायचं आहे तर ने जा. रातचा स्वयंपाक मी करन. उद्या राहणार नाहीत ते, उद्या मोठे घाई करतील जावाले, म्हणून रातचा पाहुणचार मा इकडेच आहे. ठीक आहे ना, तू पाहुणचार करून घेतो रातचा, मी 2 वाजता बोलावून चहा पोहे करून घेईन मी. हो चाल, मी चालली घरी, येतीनच आता ते. त्याच्या येवाच्या पहिले मला घरी पोचा लागन, पाय गिरवाले पाणी देईन मी. आता डोलीले सांगली होती बापा कांदे मिरच्या कापून ठेवाले, तिनं कापले का नाही कापले तर. चल मी जातो. हा हो जाय जाय तू पटकन जाय घरी. अजून काही झाड जोडगी काही साफसफाई करून घेतो. केली तशी साफसफाई, सारं झालं माझ्या मस्त साफ सूफ आहे घर. आता कोणी लेकरं थोडी आहे मा घरी का झाडू लावल्यावर अजून गंध करतील, जसं त्या तसं राहते माझ्या घर. साफसफाईचं नाही मला टेन्शन. बरं चाल मग, ठीक आहे, येतो मी. चालली बापा. हो ना, जाय ना. पार्वती कोणासाठी म्हणता? अहो shantabai, हे कमलालेच म्हणत होती म्हणते ते, हिची डोलीची मंदातली वहिनी, तिची बहीण आहे म्हणते. तर कमलाले म्हणत होती म्हणते ती की मा बहिणीसाठी बा पोरगा पाहिजा. आणि मी म्हटलं होतं कमलाले का मा भावासाठी पोरगी पाहिजा, तर कमला तिथंच गोटा मारून राहिली तिथं. तर आता ते येईन, आता आता तिले मा घरी घेऊन येईन म्हणते, तिची बहीण आहे मा भाऊ आहे, जमन तर करून टाकू अशी म्हणतो मी. हो ठीक आहे, जमन तर करून टाकजा, पण पाहिजे बाबा बरोबर पाहिजो. पोरीचा पुरा बॅकग्राऊंड विचारजो, विचारपूस तिच्या पश्चात तिच्या गावात जाऊन विचारजो कशी काय आहे पोरगी, चाल चलन बोलाले कशी काय आहे, असं सगळं पाहून परखून करजो बापा, करशील तर. हो हो तशीच थोडी करन. आणि आहे ना आता कमला आहे ना, मग कमला असल्यावर काय टेन्शन आहे? हो कमला असल्यावर टेन्शन नाही म्हणा, पण तरी आपलंही आपणही चांगलंच पाहा लागते ना, चांगले पाहिजे. हो चांगले पाहिजे. चाल मी बी जराशी साफसफाई करतो घराची. पिंकीनं मार पुस्तकं शाळा संपली तरी ते बॅग ठेवत नाही, पुरे कागद कागद करून ठेवते घरामध्ये. दिवसभर धस पसारा करा लागते मला, सावरा लागते तिचा. चल मी चालली. लेकरं आहे लहान आहे तोवरी तसंच राहते घर, माई तसंच राहते. आराध्या करते बापा कचरा, पण तिले बोलतो तर ऐकते. जाय कर जरासं साफसूफ कर घर. मी कांताले सांगून देतो, बिंदू तिचे सासरे गिसरे सगळे येते म्हणून, ते बोलावून घेईन. काय मा श्रावण काय म्हणतो? काय मोठी आहे मोठी आहे, कुठं दिसली तुला मोठी आहे? <laughs> कांता पाहिलं मले आणि असा पळाला घरामध्ये श्रावण, म्हणूनच काय आला तिकून आणि मोठी आहे मोठी आहे मोठी आहे करून राहिला. मी म्हटलं कुठं दिसली गड्या याला मोठी आहे? हो ना, बसला होता तिथं खेळत होता माती. आ पाहिलं मला दुरून आणि भरकन घरात पळाला. ओळखते ना shantabai आता तुला, ओळखते ना मोठी आहे मोठी आहे करून? त्याला माहीतच झालं का आता मोठी आई माच घरी आली. मग आला मला सांगत घरामध्ये. हो ना कांता पाय बरं, लेकरायले बी समजते ना बापा, तर खाणं समजते ना, काय एवढी गोष्ट नाही समज, सारं समजते लेकरायले. बरं कांता ये बिंदुकी येऊन राहिली.
काय बोलतो बिंदू, पाहुणे बी येऊन राहिले काय तर मग सांग? हो पाहुणे, अजून दुसरा भाऊ, त्याच्या घरची आणि बिंदूचे सासू सासरे हे सगळे येऊन राहिले कमलाच्या घरी. तो हे याच्यासाठी रसाईसाठी. असं कमलानं बोलावलं असं रसाईले. बरोबर आहे. हो तर आपल्याला बोलावं लागेल ना मग बिंदूच्या घरचे यायले सगळे यायले. तर 12 वाजता येईन म्हणते, आता येतच असतील, आता येतील ते. तर हिच्या घरी होईन चहा पाणी पोहा आणि मी 2 वाजता बोलावून घेईन म्हणतो मग चहा पाणी आले. मग मी संध्याकाळी बोलाव का मग? तसं करजो, पण रातच्या ना स्वयंपाक मग तिच्या घरी आहे पाहुणचार, तो मग 5-6 वाजता बोलावून घेजो. हो तशीच करेन मी, 5-6 वाजता बोलावून घेईन. मग सकाळी लय भागदौड भागदौड होते, यायचा टिफिन यायचं जेवण, मग याचं बी चालते. मी 5-6 वाजता मस्त आरामानं शांततेने बोलावून घेईन. हो ना, आता बिंदूच्या घरचे येऊन राहिले सगळे तर मग काय बोलावंच लागते. चल मी तेवढंच सांगायला आली होती तुले, मला बी नाही माहित होतं, मला त्या रस्त्यावर भेटली कमला, कपडा लत्ता घेवायला गेलती वाटते, गाडीवरून उतरली आणि बोलली, म्हटली तिले काऊ कुठं गेलती, पाहुणे येऊन राहिले म्हणे. कोणते म्हटलं तर ते सोयरे, तेव्हा मला माहित झालं, तर म्हटलं तुला सांगून देतो. बरं केलं shantabai तुला मला सांगितलं, नाही तर मला माहीतच नाही झालं असतं. आणि मग बिंदून उलट म्हणलं असतं का पाय मोठी बहीण बोलावते लहान बहीण नाही बोलावत, असं झालं असतं. बरं झालं, काही बी असलं ना shantabai तुला माहीत झालं ना मला सांगून देत जाय. हो ना सांगतोस ना मी काय सांगत नाही तुला, सांगतोस ना. बरं ठीक आहे, जातो मी घरी, तू बी जरासं घर सवार सवार कर जरासं. हो ठीक आहे.